टाकवडे रस्त्यावर दोन दुचाकी मोटरसायकल अपघातात पती पत्नी जखमी. टाकवडे शिरढोण रस्त्यावर दोन दुचाकी मोटरसायकल समोरासमोर धडक बसून अपघात झाला. त्यात तिघेजण जखमी झाले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शिरढोण गावचे रहिवासी सध्या इचलकरंजी येथे स्थानिक असलेले हरिभक्त परायण बाळासाहेब धर्माधिकारी महाराज व त्यांची पत्नी हरिभक्त परायण जयश्री बाळासाहेब धर्माधिकारी हे एम एच शून्य नऊ ए आर एकोणसाठ एक्क्याऐंशी होंडा एस एसवरून शिरढोण इचलकरंजीकडे जात होते. तर इचलकरंजीहून एम एच शून्य नऊ डी बी शून्य नऊ अठ्ठावीस जात असताना टाकवडे शिरढोण दरम्यान श्री हनुमान बेकरी समोर दोन्ही मोटरसायकल समोरासमोर धडक दिली. त्यात हरिभक्तपरायण बाळासाहेब धर्माधिकारी महाराज गंभीर जखमी झाले. त्यांच्या पत्नीही जखमी झाल्या आहेत. दृश्य पाहून पत्रकार बाळासाहेब पाटील यांनी त्वरित एकशे आठ ॲम्ब्युलन्सला मोबाईलवरून बोलावून घेतलं व इचलकरंजी येथे दवाखान्यात उपचारासाठी नेलं. एम एच शून्य नऊ डी बी शून्य नऊ अठ्ठावीस मोटरसायकलस्वार व्यक्तीचे नाव समजू शकलं नाही. याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात दोन्ही मोटरसायकल घेऊन गेले असून अधिक तपास शिरोळ पोलीस ठाण्यातून होत आहे.